खाणार सगळेचे पण बदल. अरे खाणार सगळे, आपल्याला वाटतं आपण करतो. जसं कुत्र गाडी खाली चालतं ना, हा त्याला वाटतं मी गाडी ओढितो. करणारा करून घेणारा कोणी गोरे दुसरा आहे. मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। करते हो मेरे राघव और मेरा नाम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है, मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है। पतवार के बिना ही मेरी नाव चल रही है, हैरान है जमाना, मंजिल भी मिल रही है। करता नहीं मैं कुछ भी, करता नहीं मैं कुछ भी, पर सब काम हो रहा है मेरा आपकी कृपा से सब काम हो रहा है. करणारा करून घेणारा तो परमात्मा आहे मायबाप. मुळाच या नरदेहाची उत्पत्ती यासाठी केली होती. देवे दिला देह भजना गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. स्नाने तू शुद्धी नतू चंदनेन, दानेन पाणी नतू कंकनेन. शरीराची शुद्धी स्नानात आणि हाताची शोभा ही दानात. इंद्रियाची सार्थकता सांगितली मायबाप शास्त्राने. हस्तो पवित्रो यदि दान पुण्य, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्रो यदि नाम घोषो, हृदयो पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठः. हस्तस्य भूषणम दानम, सत्यकंठस्य भूषणम श्रोत्रस्य भूषणम शास्त्रम, भूषणे किम प्रयोजनम. या हाताची शोभा केवळ सोन्याच्या पाटल्या बांगड्या अंगठ्या घालण्यामध्ये नाही. घालू नका असं म्हणणार नाही, पण आपल्या कमाईचा दहावा हिस्सा धर्मकार्यात दान झालाच पाहिजे. कारण हाताची शोभा ही दान देण्यामध्ये. जर का आपल्या कमाईचा दहावा हिस्सा धर्मकार्यात दान झाला नाही तर मग दवाखान्याची भरती होती. मग दाऱ्या वाट येतं आणि मोरी वाट जातं, कसं जातं ना पत्ता लागत नाही. मग हाताने दान केलं पाहिजे माईबाप. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता देणाऱ्याचे एक दिवस हात घ्यावे, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हाताची शोभा ही दान देण्यामध्ये सांगितली. एखादा गरीब शेतकरी जर तुमच्या दारात भीक मागत असेल, सावकार आठ दिवसावरती पोरीचं लग्न येऊन ठेपलं हो सावकार, समोरची मंडळी अचानक हुंड्याची मागणी करते, हुंडा दिला नाही तर लग्न मोडेल, लग्न मोडलं तर माझी ताई जिथे जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल हो सावकार, मी तुमच्या समोर पदर पसरतो हो सावकार, मला फक्त दहा हजार कमी पडतात, मला दहा हजाराची मदत करा हो सावकार, तीन महिन्याच्या आत मी तुमचा रुपया ना रुपये फेडल्याशिवाय राहणार नाही हो सावकार, मरताना देवाचं नाव घेणार नाही पण तुमचं नाव घेतल्याशिवाय मरणार नाही हो सावकार, माझ्याकडे नका पाहू, माझ्या लेकीकडे पहा. एखादा गरीब याचक जर दानात विनवणी करत असेल आणि त्या श्रीमंत व्यक्तीकडे देण्यासाठी भरपूर असेल तर त्याने म्हणलं पाहिजे, रामभाऊ तुझी पोरगी काय माझी पोरगी काय, अरे आम्ही श्रीमंत लोक धाब्यावर पार्टी करायला बसलो ना, पंधरा पंधरा हजार उडवतो रे रामभाऊ, ते पंधरा हजारात जर चांगलं काम होत असेल, तुझ्या लेकीच्या लग्नात जर अन्नदान कन्यादान होत असेल, अरे कोणाच्या पदरात पडतंय कन्यादानासारखं पुण्य? दहा हजार काय पंधरा हजार घेऊन जा, पोरीचं लग्न थाटात पार पाड आणि परत एकही रुपया परत करायचं नाव घेऊ नकोस. असा श्रीमंत व्यक्ती गरीबाला जर दिलासा देत असेल तर मी म्हणेल गड्या माणूस की त्याच्यात शिल्लक आहे. पण तोच म्हणत असेल रामभाऊ दिले असते कडे दहा काय पंधरा दिले असते, पण हल्ली आपला जगावर विश्वास राहिला नाही. तुझा एक एकर जमिनीचा तुकडा माझ्याकडे गहाण ठेव, मी तुला दहा हजाराची मदत करतो. असा श्रीमंत सावकार जर गरीबाला त्या गरीबाला जर गैर त्याच्या गरिबीचा गैरफायदा घेत असेल तर व्यासपीठाची क्षमा मागून सांगते, कदाचित माझं वय, माझा अभ्यास, माझा अधिकार नसेल या वाक्याचा प्रयोग करण्याचा, पण ऐका, ते रक्त मी माझ्या महाराष्ट्रातलं समजणार नाही गड्या. ते रक्त आम्हाला तपासून पाहावं लागेल. मग या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्मास येऊन मायबाप जर परोपकाराची भाषा तुम्ही करत नसाल तर कदाचित आमचं जीवन वेगळ्या मार्गाने चाललंय. या हाताची शोभा दानात आहे मायबाप, कशात आहे पायाची शोभा? मला वाटतं पाचच्या नंतर लेझिम खेळत जाण्यामध्ये तो प्रकार नसेल इकडे. काही काही बहादर पाचच्या नंतर रेंज मध्येच नसते, out of coverage area. हा, पाऊले चालती दुकानाची वाट, बरोबर आहे का? आता दुकानात जायची गरज नाही, दुकानात भेटती. एक काम करा फक्त, आता शेतकऱ्याला गांजा पेरायची परवानगी द्या, म्हणजे महाराष्ट्राचं कल्याणच आहे. विठ्ठल विठ्ठल. कशात आहे पायाची शोभा? पाऊले चालती. त्या बिचाऱ्या कदारल्या दिसतात तुम्हाला. म्हणताल का ग माय माझ्या माग? म्हणताल? झोपलेल्या असल्या तर जागा करा कोणी. अटेन्शन, बेटे बेटे सावधान. माझ्या मागे म्हणताल का? आवाज काढायचा बरं का, पण जास्तीचा. आपली संख्या जास्त आहे. इज्जत का सवाल आहे बाई, आपलीच पार्टी निवडून आली पाहिजे. तयार आहात का ग? पाऊले चालती पंढरीची वाट म्हणा. वा वा. पाऊले चालती पंढरीची वाट. वा वा, क्या बात आहे. आता तुम्ही थांबा. आता हे आज जो माणूस म्हणणार नाही त्याला त्याच्या बायकोची शपथ. आणि तुम्हाला माहिती बिना लग्नाचे सुखी संसाराची सोडून गाठ. वा वा, क्या बात आहे.
सुखी संसाराची सोडोनी गाठ. वा, तुम्ही फेल. पुरुष मंडळीसाठी टाळी वाजवा एकदा. आणि आता सर्वांनी म्हणा, पाहुले चालती पायाची शोभा पायी तीर्थयात्रा मुखी रामनाम हाची माझा नेम सिद्धी नेई. मला दोन लोकांवर अजिबात भरोसा नाही. एक माऊलीच्या पालखी सोहळ्यामध्ये माग पुढं चलत येते दिंडीच्या, एक तर दीड दीड किलोमीटर पुढं, नाही तर दीड दीड किलोमीटर माग. माऊली पुढं का गेले? आंघोळ करायला. पुढं का गेले? आंघोळ करायला. माग का थांबले? कपडे धुवायला. आपल्याला नाविलाजाने म्हणावं लागतं पापाचे कळप. मग ठेप्यावर काय फक्त पंक्ती जोडायला आहेत का तुम्ही? पहा तुम्ही गावागावामध्ये काही का पाहत हे कीर्तनाला नाही, जागराला नाही, भजनाला नाही, काकड्याला नाही, हरिपाठाला नाही, ज्ञानेश्वरी पारायणाला नाही, भागवत कथेला नाही, गाथा भजनाला नाही, झाडून घ्यायला नाही, पत्तरवळ्या आथरायला नाही, वाढायला नाही, चटई अंथरायला नाही, आणि काल्याला पहिल्या पंक्तीला का प्रसाद घेतलेलं चांगलं असतं. पुंडलिक वरदा पंक्ती पठाण हे फक्त बहादर खाण्याच्या लायकीचे आहेत फक्त. दिंडीत माग पुढे चालतात ती एक, त्याच्यावर कधी विश्वास ठेवू नका. आणि दुसरे दवाखान्यामध्ये ऍडमिट पेशंटच्या जवळ थांबतात ती, ती एक लोक घातकी असतात बरं का. ज्यावेळेस आपण धडधाकट असतो त्यावेळी आपल्याला पाठीवर भेटलं, फाट्यावर कोणी भेटलं तर पाच रुपयाचा चहा फुकट पाजित नाही कोणी. आता तोही महाग झाला मला वाटतं. आपला दहा रुपयाचा चहा कोणी पाजत नाही. आणि ज्यावेळी आपण दवाखान्यात ऍडमिट असतो, सलाईन लावलेले असतात हाताला दोन्ही, डॉक्टर म्हणतात आता यांना पाणी सुद्धा देऊ नका, ते बी सलाईनद्वारे जाईल. अबिने दवा की नाही, अबिने दुआ की जरूरत है. ज्यावेळी डॉक्टर पाणी पिऊ देत नाही तेव्हा दीडशे रुपये किलोची सफरचंद घेऊन आपल्याला भेटावर येते, आपल्याला ना आपल्या नाकावर भेटायला येते घ्यायला. बरं भेटायला आली की ती फळं आपल्याला खाता येत नाही. ती फळं नुसती पाहायची असतात, जी फळं पाहायची असतात खायची नसतात, त्याला कर्माची फळं म्हणतात.
कर्माची फळं नुसती पाहायची असतात, अजिबात खायची नसतात. मग भेटणारी निघून गेली की पेशंटच्या जवळ कोणीतरी थांबणारा लागतो, बरोबर आहे ना? आणि पेशंटच्या जवळ थांबणारा बरं का महिला मंडळ, साधा सुद्धा लागत नाही, तो चॅप्टर असावा लागतो. आता मुळात तो असतोच. हा बहादर काय करतो, भेटणारे निघून गेले ते गेलेत का याची खात्री करतो, दरवाजाला कडी लावतो, पेशंट झोपलाय ना याची खात्री करतो, पिशवीतून सफरचंद काढतो, ते सुरीने कापतो, त्याच्या फाका फाका करतो, शेंदी मिठाची पोट टाकतो, तोंडात घालणार एवढे ती पेशंटचा जाग. पेशंटला आली जाग, हा म्हणतो हा मी तुझ्यासाठीच कापत होतो, घेतोस का? हा म्हणतो बहादरा आता काय करू रे, सालाईन येत ना हातापायात, तुझ्यासाठीच काही. म्हणून माझा असा दावा आहे गड्या, पंधरा दिवस जर पेशंट दवाखान्यात ऍडमिट राहिला तर त्याच्या तब्येतीत फरक होईल की नाही सांगता येत नाही, त्याच्या तब्येतीत बदल का होईल की नाही सांगता येत नाही. पण जो पेशंटच्या जवळ थांबतो बिचारा वजनच करून येतो. विठ्ठल विठ्ठल. पायाची शोभा तीर्थयात्रा करण्यात, डोळ्याची शोभा त्याला पाहण्यात, मुखाची त्याला गाण्यात, कानाची शोभा त्याला ऐकण्यात. नरदेहाची सार्थकता सांगितली. नरदेहाने परोपकार भक्ती करावी, परोपकारही करावा, भक्तीही करावी. त्या भक्तीला नवविधा स्वरूपामध्ये गायले. श्रवणम कीर्तनम विष्णू स्मरणम पादसेवनम वंदनम अर्चनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. या नवविधा भक्तीचे नवविधा आचार्य सांगितले. रामकथेमध्ये भिन्न आहेत, भागवत कथेमध्ये भिन्न आहेत. या नवधा भक्तीपैकी जीवाने एक तरी भक्ती करावी, पण यातील एकही भक्ती जीवाला करता येत नसेल, अवघड असेल, तुकोबाराय सांगतात हरकत नाही, नवधा भक्तीपैकी एकही भक्ती तुम्हाला जमत नाही ना, काळजी करू नका.
भक्ती विना पशु कशाची मानला.